म्हणजे आठ जून दोन हजार वीस, आता पाच वर्ष होतील या तारखेला. या तारखेला मेलेल्या व्यक्तीला न्याय मिळावा म्हणून आजही प्रयत्न चालू आहेत. आजही म्हणजे महाराष्ट्रात घडलेल्या हत्याकांडात न्याय मिळावा म्हणून आंदोलन करणाऱ्या माणसांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की दोन मृत्यू असे घडलेत की ज्या मृत्यूला न्याय मिळावा म्हणून मागणी केली जाते. एक तर सामूहिक अत्याचार आणि त्यानंतर खून असा आहे, म्हणजे एका मुलीवर सामूहिकरित्या अत्याचार करण्यात आले आणि नंतर तिचा खून करण्यात आला आणि या खुनाला अपघात किंवा आत्महत्या सिद्ध करण्याचा प्रयत्न झाला. मला आठवतंय Mumbai च्या महापौर असलेल्या किशोरी पेडणेकर त्यावेळी अ पीडित कुटुंबाला भेटायला गेल्या आणि आमची काहीच तक्रार नाही, आमच्या मुलीची बदनामी करू नका असं त्या आईवडिलांना बोलायला लावलं. हे सगळं घडल्यावर संपलं झालं असं वाटायला लागलं आणि यावर कुणी न्याय मागणारच नसेल तर मग काय होणार असाही प्रश्न पडला. अनेक जण यावर बोलत होती, शंका व्यक्त करत होती, परिस्थितीजन्य पुराव्यावर बोलत होती. या सगळ्याला उत्तर काय मिळायचं तर विनाकारण आपण नको त्या विषयामध्ये अडकून पडलो असंच बोललं जायचं. पण मृत्युमुखी पडलेल्या दिशाच्या वडिलांनीच कोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि मग पुन्हा या मुद्द्यावर चर्चा सुरू झाली. दिशाच्या वडिलांची याचिका ही किशोरी पेडणेकरांनी माझ्या घरी येऊन दबाव टाकला, मला त्यांना हवं ते बोलायला लावलं असंही सांगितलंय. आणि यात कोण कोण हा मुद्दा लावून धरत होतं त्याबाबतही या याचिकेमध्ये बोललेलं आहे. मंडळी, आठ जून दोन हजार वीस ही तारीख अशी आहे ना की ज्या तारखेच्या रात्रीच्या अंधारात बऱ्याचशा गोष्टी दडलेल्या आहेत. या तारखेला दिशा कुठे होती, या तारखेला आदित्य ठाकरे कुठे होते, या दिवशी रात्री राहुल कनाल आता जो शिंदे सेनेत आहे ते कुठे होते, सूरज पांचोली आदित्य पांचोलीचा मुलगा तो कुठे होता, the great policeman Sachin Waze कुठे होते आणि अत्यंत गाजलेल्या सिरियल देणाऱ्या एकता कपूर कुठे होत्या, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळायला हवीत. हे मी म्हणत नाहीये, या दिशाच्या मृत्युमुखी पडलेल्या दिशांच्या वडिलाची मागणी आहे.
या सगळ्यांचे मोबाईल लोकेशन तपासले जावे, म्हणजे बऱ्याच गोष्टीचा उलगडा होईल असं त्यांना वाटतंय. पुन्हा आदित्य ठाकरेंचं नाव येतं. आदित्य ठाकरे बऱ्याच प्रकरणात सहभागी होते असं त्यांचं म्हणणं आहे. बरं, या आठ जून दोन हजार वीसच्या दिवशी अजून एक गोष्ट घडली आहे, ते म्हणजे सोसायटीचं इन्कमिंग वालं एंट्री वालं रजिस्टरच गायब आहे, म्हणजे पानच गायब आहे त्यातली. ती पानं कोण फाडली? अशी काय गरज पडली की दिशा ज्या दिवशी मृत्युमुखी पडली त्या दिवशी सोसायटीच्या एंट्रीच्या रजिस्टरची पानं फाडावी लागली? ठरवून आजूबाजूच्या इमारतीतलं सीसीटीव्ही गायब आहे म्हणे. बरं, सीसीटीव्ही फुटेज गायब करता येऊ शकेल, रजिस्टरची पानं फाडता येऊ शकतील, पण त्या परिसरामध्ये असलेल्या लोकांच्या मोबाईलचं टावर लोकेशन कसं बरं डिलीट करता येऊ शकेल? म्हणून दिशाच्या वडिलांनी या सगळ्यावरचा पडदा उघडण्यासाठी म्हणून या सगळ्यांच्या मोबाईल लोकेशनची मागणी केली आहे. आणि सगळ्यात गंभीर मागणी ही आहे की त्यांनी सांगितलंय की दिशा आणि सुशांत यांच्या मृत्यू प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंना ताब्यात घ्यावं आणि त्यांची चौकशी करावी. ही मागणी मयत मुलीच्या वडिलांनी केलेली आहे. माझी हात जोडून विनंती आहे, हात जोडून, मेलेल्या माणसाची जात काढून याला का न्याय नाही, त्याला का न्याय, आता का मागणी केली जाते, असलं कृपया बोलू नका, असलं कृपया बोलू नका. दिशा असेल, संतोष देशमुख असेल, परभणीचा सोमनाथ असेल, प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे. सुशांत सिंग असेल, प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे. एखाद्या व्यक्तीला न्याय मिळून शंभर दिवस झालीत म्हणून त्याला न्याय मिळत नाही म्हणून दिशाच्या प्रकरणात का मागायचा, असा प्रश्न कृपया विचारू नका. कारण असं म्हणणं म्हणजे एखाद्या बापाला आपल्या मुलीच्या मृत्यूच्या न्यायापासून वंचित करणं होईल. या सगळ्या प्रकरणामध्ये जे जे कोणी आरोपी आहेत ना त्यांना स्पष्टपणे समोर आणलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. काही प्रमुख मागण्या आहेत दिशाच्या वडिलांच्या, त्या कोणकोणत्या आहेत? एक, दिशा सलियान आणि सुशांत सिंग राजपूत यांच्या आत्महत्या प्रकरणी आत्महत्या प्रकरणी मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरेंना ताब्यात घेऊन चौकशी करण्यात यावी. आता आत्महत्या प्रकरणी हा शब्द मीडिया वापरतोय, मी मृत्यू प्रकरणी म्हणतोय. ताब्यात घेऊन मागणी करण्यात, ताब्यात घेऊन चौकशी करावी अशी मागणी आहे. दुसरी महत्वाची मागणी काय? आठ जून दोन हजार वीस दिशा, आदित्य ठाकरे, राहुल कनाल, सूरज पांचोली, सचिन वाझे, एकता कपूर या लोकांच्या मोबाईल लोकेशनची तपासणी करण्यात यावी. त्यानंतर तेरा आणि चौदा जून ज्या दिवशी सुशांत सिंग तेरा आणि चौदा जून दोन हजार वीस या दिवशी सुशांत सिंह, रिया चक्रवर्ती, आदित्य ठाकरे, अरबाज खान, संदीप सिंह, शौविक चक्रवर्ती यांच्या मोबाईलचं लोकेशन तपासलं जावं आणि आजूबाजूच्या परिसरातले सीसीटीव्ही तपा फुटेज तपासलं जावं अशी ही मागणी या याचिकेमध्ये केली आहे. एक गंभीर प्रकार आहे, एक गंभीर प्रकार तो म्हणजे सुशांत सिंहच्या मृत्यूच्या दरम्यान त्या काळामध्ये रिया रिया चक्रवर्ती आणि आदित्य ठाकरे यांच्यामध्ये चौवेचाळीस वेळा संभाषण झालेलं आहे असा दावा याचिकेत केलाय. चौवेचाळीस वेळा संभाषण झालंय. या संभाषणाचा तपशील उघड होणं आवश्यक आहे. काय बोलणं झालं रियामध्ये आणि आदित्य ठाकरेंच्या मध्ये? चौवेचाळीस फोन कॉल करावे त्या दरम्यानच्या काळामध्ये. असू शकतात काही व्यावहारिक संबंध असू शकतील, अजून कुठले असू शकतील, जे काय असतील ते असतील. जर यात काही हात नसेल तर या चौवेचाळीस वेळा झालेल्या फोन कॉलमध्ये त्यांचं बोलणं काय झालं याची चौकशी करणं आवश्यक आहे. आठ जूनच्या रजिस्टरची पानं का फाडल्या गेली हे विचारलंय. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपल्या मुलीवर सामूहिक अत्याचार झाले आणि मग तिचा खून करण्यात आला असा एक बाप याचिका देऊन तक्रार दाखल करतोय. मला खून या प्रकारामध्ये मी खरंच म्हणजे अगदी प्रामाणिकपणे फारसं गांभीर्य वाटलं नसतं, कारण गांभीर्य यासाठी वाटलं नसतं की चला मुरदाड झाली तू आपली म्हण, कुणाला मारलाय बिरलाय या प्रकाराचं गांभीर्य पण वाटत नाहीये. पण एका असहाय्य मुलीला नशापाणी करून अनेकांनी घेरून तिच्यावर अत्याचार करावेत आणि मग ती उघड होऊ नये म्हणून मारावेत, किती निर्दयी आणि पाशवी घटना असेल ही. याला न्याय नको मिळायला. या प्रकरणामध्ये न्याय मिळवण्यासाठीच ही मागणी केली जाते. आणि आदित्य ठाकरेंच्या नावाची चर्चा होते म्हणून किशोरी पेडणेकर सारख्या व्यक्ती जाऊन तिथे दबाव टाकतात. ते सांगतायत स्वतः दबाव टाकला, बाध्य केलं. अहो साधी घटना आहे, चौदाव्या मजल्यावरून टाकलं जातं, एखादं हाड मोडलं पाहिजे, रक्तस्राव झाला पाहिजे, तो नाही झालेला. मग सगळंच मॅनेज करायचं, आपल्या पोलीस अधिकाऱ्यांना तिथे बसवायचं, हे उद्योग योग्य नव्हे. आता या याचिकेनुसार नव्याने तपासणी झाली तर मातोश्रीवरच्या अनेकांची दिशा आता तुरुंगाकडे असेल हे लक्षात ठेवा. नमस्कार.